नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, सकाळ झाली आहे. सकाळ सकाळ आमच्या घरी काय चाललं आहे पहा मित्रांनो. काय चाललं ग?
भाजी बनवायची आहे ना, तर लसण जिरं कांडत आहे.
हां हां. आणि हे
खडे मसाला हो भाजला.
खडा मसाला.
हा, वांग्याची भाजी बनवायची आहे. एकच झाड आहे होणार वांग्याचं, तर भाजी बनवायची आहे.
असं का? हो हो हो. बनव मस्त पैकी भाजी, मस्त लागा खावशी वाटते वांग्याची भाजी मला.
हो. हा.
आता हे आता सध्या पहिले ॲसिडिटी वाढे, आता नाही वाढते ॲसिडिटी, कारण तर झोप घेत मस्त होता म्हणजे झोप मित्रांनो, झोप नाही झाली का वाढते म्हणजे ॲसिडिटी. वांग्याची भाजी खाल्ली तर ना जबरदस्त वाटते वांग्याची भाजी.
आम्हाला सगळ्याच आवडते वांग्याची भाजी. घरच्याच वांग्याची, काही खात टाकून नाही, काही नाही.
हो.
बकऱ्याचं खात टाकून नाही.
विषमुक्त शेती <laughs> म्हणजे बकऱ्याच्या खाता मस्त फोफावलं आम्ही ते वांगं फोफावलं आमचं. आणि मित्रांनो, सानवालाची मस्त भाजी केली आहे आमची. ते व्हिडिओ अपलोड करतच आहे, व्हिडिओ एडिट करतच आहे, तर करतो अपलोड तो व्हिडिओ. आणि आमच्या घरी पुन्हा मस्त पालकही निघत राहते, आमच्या घरीच आहे लावून मस्त पालक, मस्त भाज्या बनते आमच्या. हो द्या जबरदस्त भाजी, मस्त खायला लागते भाजी आज पहिन का.
हो. हो.
आणि तेथून हे आणलं ना गाजराचं, ते वाळून गेलं ना ते गाजराचं.
हो. पाला वारला.
हां, मिरची आहे मस्त मित्रांनो, बघा तिथं मस्त हिरवी लाल मिरची आहे. हा, जबरदस्त मिरची आहे. जेवताना मस्त सोबत मुरासुद्धा मित्रांनो, हे मुरा सुमित्रांना
मुऱ्याची सुद्धा चटणी बनवतो आज.
चटणी बनवायची आहे, पण ते दुसरा व्हिडिओ काढतो मित्रांनो चटणीचा.
आज.
गोष्ट कशी आहे मित्रांनो, हा मुरा सुमित्रांना आमचे नातेवाईकच आहे मोहितकार, त्यांची मिरची तोडायला जाते ना, तर त्यातला आणला मुरा.
हो.
त्याच्या भावामध्ये गाजरही लावून आहे गाजर, हा ना, हो का कसं काय तू,
हो. हो. मोठाले गाजर लागले, आम्ही मस्त वावरात खाल्ले का त्या दिवशी.
तर तो गाजराचा पाला आणला सुमित्रानं. काही गाजराची काहीतरी चटणी का करतो म्हणजे तू, काहीतरी करतो म्हणजे त्या दिवशी तू केलीच नाही, वाळून गेला पाला तो, सोकला ना ठेका चिमला ना पाला तो.
चटणी. चटणी. हो. हो.
त्या दिवशी आणला होता, करायला भेटलीच नाही चटणी. का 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 सुमित्रा करतो म्हणे,
चटणीच बनवतो म्हणलं.
केलाच नाही मी.
आणतो पुन्हा आता ताजावाला पाला, मग बनवतो.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहता, नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी जास्तीत जास्त कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आमचा व्हिडिओ मित्रांनो पाहता मस्त. आज आम्ही वांग्याची भाजी बनवतो आणि
कमेंट करायला विसरू नका भावा बहिणी.
खाण्याचा आस्वाद घेतो मित्रांनो, मस्त होणार आहे.
मित्रांनो, आम्ही नवीन चॅनल काढला आहे, तुम्हाला माहीत असेलच.
लई लोकांना सपोर्ट केला, तुम्ही सुद्धा सपोर्ट करा आमच्या चॅनलले.
म्हणजे चॅनलचं नाव कोणतं आहे तुम्हाला
Sumitra Mohitkar.
लक्षात ठेवा मित्रांनो, Sumitra Mohitkar हे आम्ही नवीन चॅनल काढलं. त्याच्यावर आम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत आहोत. 26 जानेवारीला चॅनल काढलं. खूप प्रेक्षकांनी त्या चॅनलने प्रतिसाद दिला. एक एक व्हिडिओ 10,000च्या वर लोकांना पाहिला. काल तर एक व्हिडिओ टाकला मी भाकरीचा, शॉर्ट व्हिडिओ. संपूर्ण भाकरी करण्यापासून तर भाकर शिजण्यापर्यंत प्रक्रिया दाखवली 15 सेकंदामध्ये. मस्त व्हिडिओ चालला आहे तो आणि भरपूर असे आम्हाला सबस्क्रायबर मिळाले. नाही तर 9-10 महिने लागते 10-11 लोक वायसाठी सबस्क्रायबर. तर किती 100च्या वर गेले सबस्क्रायबर आमचे. आत्ता पाहिलं मी 104 का 105 काहीतरी झाले सबस्क्रायबर. 2-3 दिवसामध्ये एवढा फरक पडला. पाहता मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आवडत असेल, असे गावाकडचे जीवन असो किंवा रेसिप्या पाहिजे असेल शॉर्टमध्ये, तर तुम्ही आमच्या Sumitra Mohitkar चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पाहून मस्त लाईक करत जावा. चांगला प्रेक्षकांनी आम्हाला उदंड प्रतिसाद दिला आहे, अक्षरशः आम्हाला डोक्यावर घेतला आहे असं समजतो आम्ही. तर असाच तुम्ही आम्हाला सपोर्ट देत राहा. आता बापू मसाला काढताय, तोपर्यंत तू काय करायचा कर ना
हो, मी आता कांदे कापतो.
मग कांदे. असं आहे मित्रांनो आमचं गावाकडचं जीवन. तर तुम्ही आम्हाला सपोर्ट देत राहा मित्रांनो. व्हिडिओ खाली लिंक देतो सुमित्राच्या चॅनलची आणि व्हिडिओ सजते म्हणताना शेवटसुद्धा ती लिंक दिसतेच. आता सुमित्रा कांदे काढते कापते आता. मित्रांनो, आज आमची भाजी मस्त चणचणीत झणझणीत होणार आहे. कारण तर हे बघा, आज वासच खूप चांगला येत आहे. आता हे
कांदा घेतला,
का घेतलं म्हणलं,
कांदा, खोबरं न हे आहे लसण, हे कस्तुरी मेथी आहे, हे जिरं न धना पावडर आहे आणि हे खडे मसाला आहे, हळद, तिखट, मीठ.
एवढं सामान घेतलं मित्रांनो. आणि ह्या ताटाचीच मस्त बघ आता वास येऊन राहील, तर भाजी केल्यावर पुन्हा किती वास येईल. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहता मित्रांनो. आत्ताच लाईक मारून टाका मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आता मस्तपैकी आता गॅस आता होते आता बस पटकन भाजी, जबरदस्त भाजी. आता आज कोणतं काम आहे तू?
आज
हा
मिरच्या तोडायला जायचं आहे.
आता
हो, मिरच्या तोडायला जायचं आहे त्याच्यास.
आता बघ, आता भाकरी करायच्या हो का पोळ्या करायच्या?
पीठ नाही आहे भाकरीले, पोळ्याच बनवतो.
बघा काल मस्त लागल्या भाकरी कालच्या.
दळून आणा लागतं.
मित्रांनो काल आम्ही भाकरी केल्या होत्या. तर काल वरण तुरीची डाळ पालक टाकून केलेलं वरण, चोपलेली मिरची आणि भाकरी असं जेवण झालं मित्रांनो. काही बोलायचं काम नाही, मस्त पोट भरलं मित्रांनो. आणि व्हिडिओसुद्धा टाकला. तुम्ही तर तेल टाकत आहे आता. व्हिडिओसुद्धा आम्ही टाकला आहे या चॅनलवर आपल्या कालचा 28 तारखेचा व्हिडिओ, कालचा 28 जानेवारीचा व्हिडिओ लई लोकांना पाहिला मित्रांनो व्हिडिओ. सध्या मी या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकणं बंद केलं तर मस्त चालतं आहे. आज सकाळपासून चांगलं चालायला लागलं. नाही तर कसं आहे, मी पहिले जीवनामध्ये खूपच मागालो, आपटलो, त्यामुळे मला ताणतणाव वाढते. व्हिडिओ नाही चाललं, चॅनल नाही चाललं ना बरोबर, तर मुळे ताणतणाव वाढते. कारण मी पहिलं मला वाढे नाही ताणतणाव, नॉर्मल जीवन वाटे पहिलं मला. आता मी वर जाऊन खाली आपटलो, लोक पुढे गेले, मी मागं राहिलो, याच्यामध्ये ताणतणाव वाढते. बाकी काही गोष्ट नाही मित्रांनो. तर तेल गरम होते आता मस्त मित्रांनो.
कांदा टाकत आहो आता.
हा हा
कांदा लावा,
लावून आहे ना,
कांदा टाकत आहो.
लावायच्या पहिले तुम्ही म्हणले का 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 कांदा टाकत आहोत. <laughs> चालूच आहे आता. सांगत नाही काय नाही, तू तुला वाटतं का व्हिडिओ चालूच आहे? <laughs> हो बाबू, अशी गोष्ट आहे बाबू. मित्रांनो पाहता आता कांदा टाकला आता सुमित्रानं. कसं आहे मित्रांनो, म्हणजे जीवनामध्ये जेव्हा माणूस वर चढ झाल्यावर, हो दे पहिले, हो दे सांगतो का ते
कस्तुरी मेथी,
कस्तुरी मेथी. जेव्हा जीवनामध्ये माणूस वर गेल्यावर खाली आपटते तेव्हा माणसाला दुःख वाटते. नाहीतर जीवन पहिलं मी गरिबी जीवन जगत होतो, चटणी भाकर कशी आनंदाने खात होतो, तेव्हा मला काही नाही वाटत. पण आत्ता वर जाऊन खाली आपटलं याचं मला दुःख आहे मित्रांनो. तर तुमचा मला सपोर्ट राहू द्या असाच. आमचे पूर्ण व्हिडिओ पाहत चला, लाईक करत जावा, कमेंट करत जावा.
खोबरं टाकत आहो. ठेवला मसाला,
तसा तुमचा मला चांगला सपोर्ट मिळत आहे, चांगला मिळत आहे सपोर्ट. फक्त मी हे शॉर्ट व्हिडिओ टाकले होते. शॉर्ट व्हिडिओ पाहणारे लोक सहसा मोठे व्हिडिओ पाहत नाही, त्यांना जास्त शॉर्ट व्हिडिओ आवडते, म्हणून मी ते बंद करून टाकलं. तर आता सकाळपासून थोडंसं बरं वाटतं आपल्याला.
तिखट मीठ टाकत आहो.
तिखट मीठ हळद टाकलं आता.
मस्त भाजी बनते मित्रांनो आजची, जबरदस्त चमचमीत आमचं होते जेवण आजचं. आता मस्त फोडणी द्यायला लागली आता सुमित्रा मस्तपैकी भाजी आता आता चालू झाली आता आमची मस्त फोडणी. मस्त जेवण होते आमचं. बोर हन बा वावरात.
हो आहे ना.
हो हा, त्याच्या वावरात
त्यांच्या वावरात आहे ना ते
हो आज आणतो का?
जांब आहे ना, मस्त जांब बोर
आणतो आज.
बोरकुट बनवायले होते, बोरकुट आहे ना.
हो हो
सापडन का? बोर कुठे बनवा सापडन का नक्की?
हो लगीत आहे बोर पडून.
मग येतो का मी एक दिवस मी आता
कालच मी येणार होती पण मला वेळ नाही भेटला. अंधार पडतपर्यंत राहा लागते ना, पोचलं गेला का
असतो ते आणतो, नाही तर मला या लागत नाही दुपारून. म्हणजे हा व्हिडिओ मी डायरेक्ट पाठवतो, एडिट नाही करत. आत्ता मला पाठवायचा व्हिडिओ मित्रांनो. आज 29 आहे ना बाबा तारीख जानेवारी.
हो, 29.
मित्रांनो आज 29 जानेवारी आहे. तर हा व्हिडिओ मी आत्ताच टाकतो, आत्ताच करतो अपलोड. तसे लय व्हिडिओ अपलोड करायचे आहे, माझ्याकडे आहे जमा आहे. मला वाटलं हा व्हिडिओ डायरेक्ट काढावा ना आत्ताच अपलोड करावं म्हणलं आजचा व्हिडिओ, तर असं म्हणून आता वाटायला लागलं. आता मी म्हणलंच आता तुम्हाला एक गोष्ट सांगितली या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच आता मी हा व्हिडिओ आत्ता अपलोड करतो. चुका करायला जमत नाही, चुका करू नको बा का.
ना.
तर व्हिडिओ म्हणजे लक्षात घेत जा, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे का नाही, तू डायरेक्ट सांगत जाऊ नको. <laughs> तू आत्ता कांदा टाकण्याच्या बाबतीत तुने चूक केली होती. हां, तुला कांदा टाकला, व्हिडिओ चालू रेकॉर्डिंग चालू नसताना. मग मी तुला म्हटलं अरे बरं आहे म्हटलं, मग तू चालू करा म्हणजे. मग तो चालू केल्यावर म्हणले तेव्हा चालू केला होता, पण तुला माहीत नसतात मित्रांनो सुमित्रा अडाणी आहे, तुला काही तेवढं पटत नाही. तुम्ही ह्या गोष्टी मित्रांनो समजून घ्या. हा व्हिडिओ मी काही एडिट करत नाही, डायरेक्ट अपलोड करतो. आता हे मसाला धुतला होता, ते ताट धुतलं तर ते टाकलं. आता काय राहिलं, आता पाणी टाकायला
हो
टाकलं आता पाणी मित्रांनो. आता 5, 10, 10, 15 मिनटं लागते या भाजीला, काही जास्त वेळ लागत नाही.
नाही लागल ना, वेळ लागेल.
तशी जास्त वेळ लागला आपण 15-20 मिनटं आपण भाजी शिजवली तर भाजीला चांगली चव येते. हाही नियम आहे, याला म्हणते पाककला मित्रांनो. जेवढी जास्त भाजी शिजन तेवढी भाजीला चव जास्त येते, असा नियम आहे. चला मित्रांनो, भाजी शिजेपर्यंत पाहता तुम्ही आता.
वांग्याची भाजी लवकर शिजते, उन्हाळ वांगे पोचे राहते ना.
हां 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 हां
हम्म.
लवकर शिजते वांग्याची भाजी, कारण मित्रांनो हे उन्हाळा वांगे हो, उन्हाळा वांग्याची भाजी लवकरच शिजते.
त्याले पाणी राहते, फसफस येत येते ना ते वांगे.
हां हां, लवकरच शिजते ही भाजी.
जास्त काही पाणी जिरत नाही त्याले, पण आता आम्हाला रशाच पाहिजे ना, आम्ही नेहमी रशाच खातो, रशाच करतो.
हो हो हो. आता हे भाजी शिजल्यावर डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. भाजीले कड येत आहे तोपर्यंत सुमित्रा पोळ्या करते. कणिक टिंबत आहे आता सुमित्रा. आता मित्रांनो, आता आमचं जेवण चालू आहे. आमचं म्हणजे आता आता बापू तिकडे बसला, आता इथे बसायची जागाच नाही तर का. आता त्या दिवशी बाहेर व्हिडिओ काढला, तो व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणा, एडिट करायचा दाखवायचाच आहे. बाहेर होती भरपूर जागा, बाहेर दाखवलं संपूर्ण पंगत दाखवली आमची. आता इथे बसायला जागा नाही. बापू तिकडे बसला, बघा तिकडे बसला, दाखवतो बघा इकडे बसला बापू. इकडे आता बापू जेवते, मी इकडे जेवतो. आता आता एकट्याने दिसते आणि हा कॅमेरा तिकडे धकवाव तर तुम्हाला बेटच दिसते. हा तुम्हाला बेटच दिसू शकते, बेट. म्हणून आता कॅमेरा तिकडे धकवायला जमत नाही, जागा कमी असल्यामुळे. आता हे अशी आता गोष्ट होत आहे आता मित्रांनो. पहा आता जेवतो आता मी. दूर कॅमेरा पकडला असता तर असं वर करून दाखवायचं काही काम नव्हतं. दूर कॅमेरा पकडला धरला असता तर तो जास्त तुम्हाला बेटच दिसला असता. <laughs> आता तुम्हाला आता आता
चमचा द्या त्या ठेवायला अंदर त्याचं
आता हे टाकतो आता याच्यामध्ये दे ना बा.
हे.
याच्यामध्ये हां याच्यामध्ये भाजी टाक. बरं, पुन्हा वरण पुन्हा कोण घ्यायचा? वरणाला दे का नाही मग वाटी दे. साधं वरण होणार हे. दे ना बा, दे ना.
वाटी आता आहे का नाही?
हो देतो.
वाटी आता आहेच नाही का नाही?
काय इकडे आहे ना तिकडे तुला.
खराब आहे.
मित्रांनो टाक टाक घे, मी पोळी घेतो तोपर्यंत. मी पोळी आता वरण खालीच ठेवतो आता वरण. बघा मित्रांनो, हे आता धकते पुढं इकडं जागा नाही बरोबर, त्यामुळे आपत आहे. बघा हे आमचं ताट सजलं आहे. बघा इथं वरण आहे, साधं वरण आहे येतं आपलं तुरीच्या डाळीचं साधं वरण आहे. आणि हे ताट असं सजलं आहे. हे वांग्याची भाजी, हे एक घेतला मुरा, सुमित्रानं काल आणला मुरा, मधुरी गेली तेव्हा आणला होता.
घे ना पोळी बाबू.
मिरची आहे आणि हे पोळी आहे. आता घेतो आस्वाद, कशी बनली भाजी आता पाहतो आता.
एक नंबर भाजी बनली मित्रांनो आजची वांग्याची भाजी. मसाला टाकला भरपूर, मस्त भाजी बनली. काय बाबू भाजी?
मस्त आहे मसाला.
हां हा कोण बाबू हे मुला काढून खात नाही तो.
जे राहू दे मुरा नाही. नाही.
आमच्या बाबूले मुळा आवडत नाही मित्रांनो, मीच खातो आता. तुला आवडेल ना?
हाय नाही नाही.
हाय
आहे थोडं, पण ते चटणी करायला लागेल ना तो संध्याकाळी.
इथं असेल ना पूर्ण.
आणतो पुन्हा
हम्म.
एक मागून आणतो आजी त्याच्या.
देत नाही मिळेल मग माहीत तू दिले.
व्हिडिओ काढायला लागते म्हणतो, दे म्हणतो.
मजुरी करणाऱ्या लोकांना मालकाने दिलेच पाहिजे असा नियम आहे, पण द्यायला पाहत नाही लोक. व्हिडिओ काढ नाही, रेसिपी बनवायची आहे आपल्याला. व्हिडिओ काढायला थोडं रेसिपी बनवायची आहे आपल्याला.
हम्म. चटणी.
मस्त बनलं. म्हणजे मित्रांनो स्मिता का म्हणते, व्हिडिओचं नाव सांगितलं तर देते म्हणते, असं त्याला पाहत नाही म्हणते. आपलं व्हिडिओ काढायचा आहे म्हणलं देते म्हणते, त्या निमित्तानं मागतो म्हणते व्हिडिओ या निमित्तानं, त्याला पाहत नाही. आम्हाला रेसिपी बनवायची आहे असं म्हणलं देते म्हणते. हां
हो.
दे फोडून.
मित्रांनो जेवण संपवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.